कमर बंद लावणी केसात गजरा पाणी होईल दंग.
नमस्कार बापू, आ, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ते चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला घंटी आहे द्या दणकुल्या दाबून, म्हणजे नवीन व्हिडिओ बघता येतात. धन्यवाद. बरं, असंच प्रेम राहू द्या बरं.
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या भावाचे यूट्यूब चॅनल. मित्र मित्रांनो आजचा जबरदस्त तुम्ही प्रिव्ह्यू पाहिलेला आहे. हे कमेंट करून नक्की सांगायचा व्हिडिओ कसा झाला आहे ते. ओके, बीटमार्क पेज आणि सेके बीट प्रिसेट इम्पोर्टिंग करून घ्यायचं आहे. आणि आजचा व्हिडिओ मित्रांनो मुलं आणि मुलींसाठी देखील आहे. मी फक्त डेमोमध्ये फक्त बॉईजचा दाखवलं आहे, मुलं आणि मुलींसाठी देखील आहे. ओके, जबरदस्त व्हिडिओ केलेला आहे. एका भावानं आपल्या इंस्टाग्रामला डी एम केलेलं, मी काय स्टोरी लावली डी एम करा म्हणून, तर एका भावानं डी एम केलेलं आहे. ओके, तर त्यासाठी बनवलं आहे जबरदस्त. आणि तुम तुम्हाला देखील ब बनवायचं असेल तर डी एम करा, आपण यूट्यूबवरती हे करूया. ओके, तर बघू शकता मी अशा प्रकारे तुम्हाला बीट वगैरे लावून दिले आहेत, एंडपर्यंत बघायचे. आजचे इफेक्ट देखील खूप वेगळे आहेत, म्हणजे खूप वेगळे आहेत. एक तास मित्रांनो मला तयार करायला इफेक्ट गेलेले आहेत. कमेंट करायचे, सर्वांनी कमेंट करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचे, कमेंट करायचं आहे, सबस्क्राईब करून टाकायचं आहे. ओके, तर जरा नाही वेळ तर आपण व्हिडिओ एडिटिंगला चालू करूया. आ हा व्हिडिओ एडिट करायला तुम्हाला आड Alight motion लागेल, हे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. आणि जे या व्हिडिओचे पार्ट आपण दोन बनवले ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आणि पहिल्या पार्टला आपला ढीग सपोर्ट दिले, दुसऱ्या पार्टला काय दिलं नाही, त्याचं ते बघून शकता, तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आय बटनवरती देखील आलेलं आहे. तर प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून घ्यायचे. जे तुम्हाला मित्रांनो तो बघू शकता, मी इथं इमेज वगैरे प्रोव्हाइड केला असणार आहे, तर ते मी इमेज मी इथं ॲड करून घेतो पटापट. बघू शकता जे माझ्याकडे इमेज असतील ते मी इथं ॲड करून घेतो. आज मटेरियलचा फोल्डर मी तयार केलेला नाही, तर मी माझ्या डाउनलोडच्या फोल्डरमध्ये इमेज इथं हुडकून घेतो पटापट आहेत ते. ओके, तर मी इथं हुडकून घेतो अशा प्रकारे. तर बघू शकता मी इमेज वगैरे बघू शकता मला घावलेले आहे, ती इमेज मी वगैरे सेट करून घेतो. बीटनुसार पटापट इमेज ॲड करून घेतो. ओके, तर एक इमेज पार्ट स्किप करू नका. ओके, तर बघू शकता मी पटापट बीटनुसार जेवढे इमेज असतील तेवढे लास्टपर्यंत इमेज ॲड करून घेतो. इथं साऊंडवर इथं ॲडवर ऑन ओव्हरवरती क्लिक करून घेतो. साऊंडवरती इथं साऊंड ॲड करून घेतो. साऊंड खाली घ्यायचं आहे, तर तुम्ही साऊंड खाली घेतलेलं आहे. तर पटापट मी लास्टपर्यंत करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. तर बघू शकता जसं काय मी इमेज वगैरे कशा प्रकारे ॲड केलेलं आहे बघून घ्या. एकवीस. आणि तुम्हाला काय करायचं आहे, आता तुमचा मोबाईल हँग होत असेल तर तुम्ही इथं इथं इमान ही बंद करू शकता, म्हणजे मोबाईल थोडा हँग होणार नाही. आणखीन एकदा तुम्हाला एक जागा सेटिंग दाखवतो. तीन डॉटवरती क्लिक करून प्रिव्ह्यू ऑफ असेल ऑन करा, म्हणजे मोबाईल आपला हँग होणार नाही. ओके, तर नेटवर्क फक्त बंद करा. ओके, इम्पोर्टिंग केल्यानंतर मग बंद करा. ओके, तर काय नेटची गरज लागणार नाही आपल्याला. इथं बघू शकता मी बीट दिले, त्या बीटनुसार फोटो ॲड केलेले आहेत. आता फक्त तुम्हाला लास्टपर्यंत मी व्हिडिओ बघायचा आहे, इफेक्ट मी कसे कसे पेस्ट करणार आहे ते फक्त तुम्हाला बघून घ्यायचं, ते तुम्ही बघितलं की तुम्हाला लगेच समजून जाईल.
आणि कालच्या व्हिडिओ देखील तुम्ही पूर्ण बघितला असाल. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोनदा इफेक्ट पेस्ट करायला दाखवलेला आहे, काय अडचण नाही सोडा. तर हा इफेक्ट पहिला जो इफेक्ट असणार आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केलेला आहे, फक्त कॉपी केल्यानंतर हा आता इथं चार पाच इफेक्ट अशी वेगळे इफेक्ट कॉपी करायचे आहेत, तुम्हाला ते नंतर सांगणार आहे. पहिल्या इथेवरती क्लिक करून घ्यायचं आहे आपल्या इथं. इथं पहिल्या फोटोवरती आल्यानंतर पेस्ट करून घ्यायचं. पेस्ट करून घेतल्यानंतर त्यावरती काय करायचं आहे, दुसऱ्या फोटोवरती यायचं, दुसऱ्यावरती फोटोवरती आल्यानंतर पेस्ट करून घ्यायचं आहे. इफेक्टवरती क्लिक करून ॲड इफेक्टवरती क्लिक करून कलर लाईटवरती क्लिक करून घ्यायचे. सॅच्युरेशनचा इफेक्ट जो भेटेल ते क्लिक करून इथं मायनस करून घ्यायचं आहे. आणि मायनस केल्यानंतर जो हा इफेक्ट असणार आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. आणि प्रत्येक बघू शकता इथं बीटनुसार पेस्ट करायचा आहे. एकाड एकाड अशा प्रकारे सॅच्युरेशन इफेक्ट ठेवायचा आहे. ओके, तर मी कुठवर हा इफेक्ट पेस्ट करणार आहे इथंवर बघू शकता बरोबर तुम्हाला एक पॉईंट तीनपर्यंत हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. पुन्हा बॅक यायचं आहे. व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी स्किप करायला लागले, तुम्ही स्किप करू नका. ओके, हा परत ना दोन नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. केल्यानंतर बघू शकता व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर व्हिडिओमध्ये आल्यानंतर ती बरोबर तुम्हाला एक पॉईंट दहापाशी एक इमेज भेटेल मोठा, तिथे इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. आता इफेक्ट वेगळे आपण पेस्ट करायचे आहेत. बघू शकता इथे मी इफेक्ट इथे घेतलेला आहे. इथं बघू शकता हा इफेक्ट तुम्हाला काय करायचं तीन नंबरचा इफेक्टवरती क्लिक करून तुम्हाला इथं काय केलं प्लस आयकनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आयकनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ते प्रेसरवरती क्लिक करून इथे ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्हाला इथं कुठलेही इमोजी पी एन जी टाकायचे. आता मी for example P N G आता तर मी हा टाकलेला आहे, हा मी इथे घेतलेला आहे. ओके ओके टच करून घेतलेला आहे. इथं बॅक यायचं आहे तुम्हाला. बॅक आल्यानंतर बघू शकता तर इथं बघू शकता मी इथं तुम्हाला बीट लावून दिले आहेत, बघू शकता. ओके, तर एक दोन तीन चार पाच. ओके, तर पाचला कसा इफेक्ट लावायचा आहे तर तुम्हाला ते सांगून घेते इफेक्ट. इथं फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे, प्रेशरवरती क्लिक करून घ्यायचं आहे. प्रेशरवरती क्लिक केल्यानंतर आता जो माझा साऊंड आहे ते, ते दिसून जाईल, इथं प्ले करून घेतो. एकाड एकाडे फक्त इथे हा इफेक्ट टाकून घ्यायचा आहे, एकाड एकाड. ओके, एकाड एकाडे फक्त इफेक्ट प्ले करून टाकायचं. इथं पटापट मी प्ले करून टाकलेला आहे, सपोर्ट करा व्हिडिओला. ओके, तर बघू शकता मी इथं प्ले करून घेतलेला आहे. ओके, तर पुन्हा बॅक येतो मी. बॅक आल्यानंतर बघू शकता, बॅक आल्यानंतर बघू शकता मी आलेला आहे इफेक्टच्या प्रोजेक्टमध्ये. चार नंबरचा जो इफेक्ट असणार तसंच तुम्हाला काय करायचं प्लस आयकनवरती क्लिक आयकनवरती क्लिक करून ते घ्यायचं आहे. प्लस आयकनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता दुसरे इमोजी टाकायचं आहे. हा वाला मी पिन टाकलेले आहे, म्हणजे मला ओळखतील अशा प्रकारे तुम्ही टाकायचं आहे. ओके, टाकल्यानंतर काय करायचं आहे आणि मित्रांनो सर्वांनी कमेंट करा यार, तुम्ही कमेंट करत नाही जे आता तुम्हाला मी बोललेलो इफेक्ट एकाड एकाड पेस्ट करायचे, त्याला मी इफेक्ट हा पेस्ट करून घेतलेला आहे, बघू शकता. तर मी एकाड एकाड हा इफेक्ट इथंवर अप्लाय करून घेतो पटापट. तर तुम्ही देखील पटापट हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. मी अप्लाय करून घेतलेला आहे. पुन्हा बॅक यायचं आहे तुम्हाला. पुन्हा बॅक आल्यानंतर बघू शकता हा दोन झालेले, पुन्हा हा इफेक्ट कॉपी करायचा आहे. हा देखील तशाच प्रकारे कॉपी करायचा आहे. प्रेसडवरती क्लिक करून घ्यायचं आहे. प्रेसडवरती क्लिक केल्यानंतर सॉरी इथं प्रेसडवरती क्लिक केलं होतो मी. क्लिक केल्यानंतर आता इथं मी इमोजी पी एन जी वेगळे टाकेन. हा वाला हा वाला पी एन जी मी टाकल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, बॅक यायचं आहे. आणखीन तीन इफेक्ट राहिले आहेत. ओके, तर आता एकूण इफेक्ट टाकली, इथे यायचं, इथे तुम्हाला चार इमेज भेटतील. ते चार इमेजला इथे काय करायचं आहे, इथं पेस्ट करून घ्यायचं आहे. आता बघू शकता, तर इथं बघू शकता मी इथं पेस्ट लेअर करत आहे. मग बघू शकता जबरदस्त इफेक्ट केले ट्रेंडिंगवरती, जबरदस्तच केलं आहे. काल आप एका भावाने टाकले, तुम्हाला मी एक सांगितलेलं आहे मागाशीच. ओके, काय अडचण नाही. तर इथं बघू शकता, फक्त तुम्ही डी एम करत चला आणि सपोर्ट द्या तुमच्या भावाला. तुमचा भाव तुमच्यासाठी अशा जबरदस्त वाजवेल गाणं मराठी. तर तुम्ही सपोर्ट फक्त तुमचा हवा मला. ओके, तर बघू शकता मी तर आपण आता कुठला इफेक्ट झालेला आहे, हा इफेक्ट झालेला आहे, आता हा राहिलेला आहे. तर हा इफेक्ट तुम्ही तसाच प्रकारे कॉपी करून घ्यायचा आहे, प्रेशरवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर प्रेशरवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ओके, तर आता मी कुठला हा इमोजी पेन टाकेन. तर तुम्हाला ओळखतील इफेक्ट तसं तुम्ही इमोजी पेन जे टाकायचे आहेत. ओके, तर बघू शकता हा इफेक्ट किती कुठं पेस्ट करायचा आहे. तर बघू शकता आज जरा देखील मोबाईल हँग झालेला नाही आपला. ओके, तर आपण दोन स्टेप फॉलो केले आहेत. ओके, तर इथं बघू शकता इथं आल्यानंतर हा इथे इमोजी पी एन जी पेस्ट करून घेतलेला आहे. ओके, तर बघू शकता आणि सबस्क्राईब केलं नसेल पटकन करा, येणार नोटिफिकेशन तुम्हाला पोचतील तुमच्यापर्यंत पटापट. ओके, तर मी इथं पेस्ट करून आलेलं आहे, बघू शकता. ओके, झालेलं आहे. झाल्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे. पुन्हा बॅक आल्यानंतर बघू शकता आता इथं दोन इफेक्ट आहेत, ते आपण अशा प्रकारे साध्या प्रकारे कॉपी करून घ्यायचे. अशा प्रकारे स्टाईल्स इफेक्ट आहे, स्टाईल्स इफेक्ट कॉपी करून घ्यायचं आहे. घेतल्यानंतर बघू शकता, घेतल्यानंतर बघू शकता इथे मी इफेक्ट इथं पहिल्याला पेस्ट करेन. पेस्ट केल्यानंतर काय करायचं आहे, पुन्हा यायचं आहे तुम्हाला दुसऱ्या बोटवरती पेस्ट करून घ्यायचं आहे. पेस्ट केल्यानंतर इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्हाला पुन्हा काय करायचं आहे, इथे इथं तुम्हाला आय याच्यावरती क्लिक करून सॅच्युरेशन इफेक्ट टाकायचा आहे. ओके, टाकल्यानंतर याला मायनस करून घ्या. मायनस केल्यानंतर ज्यात आहे आपण मगाशी एक नंबरला प्रोसेस केली केली एकाडे एकाडे बघू शकता सॅच्युरेशन इफेक्ट टाकायचा आहे इथं. ओके, तर बघू शकता मी इथं अशा बरं मागं मागं येताना दिसून जाईल. ओके, तर मी पटापट इथं टाकून घेतो, तुम्ही देखील टाकून घ्या. टाकून घेतल्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे. पुन्हा बॅक आल्यानंतर एकच इफेक्ट राहिलेला आहे. इफेक्ट राहिल्यानंतर तो कॉपी करून घ्यायचा आहे. चार नंबर लास्टचा सर्वात लास्टचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. तर जेवढे आपले आता एंडपर्यंत जेवढे इमेज असतील, एंडपर्यंत जेवढे इमेज असतील त्या इमेजसनी ते इफेक्ट अप्लाय करून घ्यायचे, पटापट अप्लाय करून घ्यायचे. तर मी ही बघू शकता पटापट मी अप्लाय करून घेत आहे, तुम्ही देखील पटापट अप्लाय करून घ्या. तर बघू शकता आणि तुम्हाला सी सी पी ते ऑलरेडी मी लावून दिलेले आहेत. ओके, काय हालचाल करू नका, फक्त खाली असेल तर वरती घ्यायचं आहे खेचून. आणि व्हिडिओ कंप्लीट झाले सेव्ह करण्यासाठी कपड्यावरती क्लिक करून रिझोल्युशन टेन पिक्सल ठेवायचे. हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तो पण जय हिंद जय महाराष्ट्र.